शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील नवीन शिक्षक नियुक्तीस निवडणूक आयोगाकडून शिक्षण विभागास दाखवण्यात आले हिरवा कंदील. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण विभागाने शाळांमधील रिक्त पदावर नियुक्तीसाठी गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांची शिफारस केली होती. मात्र लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिता लागल्याने एक महिन्यापासून नियुक्ती प्रक्रिया रखडली होती. दरम्यान शिक्षण विभागास शिक्षकांची नियुक्ती करण्याबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाची शुक्रवारी परवानगी प्राप्त झाल्याचे समजते. त्यानुसार ज्या जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे तेथे नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी दिल्याचेही समजते. पवित्र पोर्टलमार्फत दिनांक 25 फेब्रुवारीला गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरात निहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आली होती. दरम्यान निवडणूक आयोग यांनी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आणि आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी या कार्यालयाने राज्य शासनामार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर केला. त्यानुसार शिक्षण विभागास शिक्षकांची नियुक्ती करण्याबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाची 19 एप्रिल 2024 वार शुक्रवार रोजी परवानगी प्राप्त झाली. त्यानुसार ज्या जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे तेथे नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती सूरज मांढरेसाहेब, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी दिली. निवडणूक आयोगाने नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसे पत्र शुक्रवारी शिक्षण विभागास पाठवले आहे. याप्रमाणे नियुक्ती कार्यवाही करण्याबाबत जिल्हा परिषद तसेच महापालिकेतील नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश पाठवण्यात आल्याची माहिती सूरज मांढरे, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी दिली.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.